यवतमाळ नगरपालिका हद्दीतील नागरिकांवर अन्यायकारक कर आकारणी करण्यात आली आहे. फेरमूल्यांकन रद्द करावं या मागणीसाठी शहर काँग्रेसतर्फे पालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
फेरमूल्यांकनावरील आक्षेपाच्या सुनावणीच्या वेळी नागरिकांचा छळ करण्यात आला. नागरिकांचा विरोध असूनही पालिकेनं कर रद्द केला नाही. कर रद्द करण्याच्या प्रमुख मागणीसह भूमिगत गटार योजना, अमृत योजना याबाबत जाब विचारण्यासाठी गुरुवारपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं.
मालमत्ता कर रद्द झाला पाहिजे, वाढीव कर रद्द झाला पाहिजे.
लोकांना हॅरॅस करायचं, या शहरातील लोकांना हॅरॅस करायचं. अमृत योजनेचं आपण पाहिलं असेल तर पाईप फुटत आहे. आपल्या यवतमाळ शहरामध्ये केव्हाच पाणी यायला पाहिजे होतं बेंबळेचं, परंतु अजूनही ते आलं नाही. त्याच्यात मोठ्या प्रमाणात करप्शन झालं, चुकीचे पाईप देण्यात आले, ते पाईप फुटत आहे जागोजागी. आणि अशा पद्धतीनं यवतमाळला आता 7 दिवसानं पाणी येत आहे. बरोबर आहे रवी? 7 दिवसानं, कदाचित उद्या चालून महिन्याभरानं पाणी येईल. असा त्रास लोकांना सतत देण्याचं काम. आमचे गटारचे कामं झाले ते सुद्धा चुकीचे झाले. कुठेतरी नगर परिषदमध्ये ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक व्हायला पाहिजे होती, म्हणजे लोक प्रतिनिधी जे आहे ते त्यांना ओरडायला चान्स मिळाला असता, परंतु हे सरकार निवडणूक मुद्दामून करत नाही. चुकीच्या मार्गानं सरकार अधिकाराला धरून हे कामं करत आहे. चुकीचे कॉन्ट्रॅक्ट सुद्धा दिल्या जात आहे आणि ते कॉन्ट्रॅक्टर लोक चुकीचे कामं करत आहे आणि म्हणून आपल्याला अमृत योजनेचं पाणी मिळू शकत नाही. आज त्या दरवाढ जी झालेली आहे टॅक्सची ते चुकीची आहे, त्याला ताबडतोब स्टे मिळाला पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही आज बसलो आहे सगळ्या, आणि हे शहराच्या लोकांसाठी आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे शहराच्या लोकांना की आपण सुद्धा याच्यात सहभाग दिला पाहिजे.